नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत स्पेशल स्वादिष्ट खोबऱ्याची बर्फी. त्याच्यासाठी इथे आपण नारळ घेतला आहे. नारळाचं वरचं साल काढून घेतलं आहे आणि ते कट करून मिक्सरमध्ये चांगलं बारीक ग्राइंड करून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता, अत्यंत ग्राइंड करून घेतला आहे गाईज. <coughs> सॉरी गाईज, इथे घेतला आहे आपण अत्यंत थोडं क्वांटिटीत तूप आपण आणि ते नारळ तीन घेतलेले, साखर दोन वाटी घेतली, पण इथे एक वाटी आहे, आपण दोन वाट्या घेतलेल्या आणि खूप भारी बनते गाईज, नक्की बनवून बघा. तर इथं कढई तापायला ठेवली होती, त्यात आपण घातलं आहे तूप. तूप घालून घेतल्यावर आपण यात घालूया खोबरं आणि खोबरं वास सुटूस तर अत्यंत मस्तपैकी भाजून घ्यायचं आहे. तर इथं आपण भाजायला सुरुवात करूया. गाईज, माझा घसा बसला आहे, त्याच्यामुळे माझा आवाज असा येते, नाही तर तुम्हाला माहितीच आहे माझा आवाज कसा आहे. <coughs> तब्येतही ठीक नाही, त्याच्यामुळे आवाज असा येतो. आणि गाईज, आत्ता खूप डिले होऊ राहिला, खूप लेट येऊ राहिला व्हिडिओ, त्याच्याबद्दल सॉरी. आता बघू आपण कंटिन्यू करू आणि जर झालं तर एखादं टेन डे ट्वेंटी डेजचं एखादं चॅलेंज वगैरे आपण ट्राय करूया. तर इथे <clears throat> आपण खोबरं चांगलं भाजून घेतलं आहे. आणि गाईज, आपण यूट्यूब शॉर्ट्सवर बघतोच की <coughs> सॉरी, लोक टेन टू ट्वेंटी डेज कोणचेही चॅलेंज घेता, जसं नाश्ता मेकिंग चॅलेंज, रवा रवा and curd recipe challenge, असे खूप सारे चॅलेंज घेता. तर ते पण आपण बघूया, ट्राय करूया. तरी ते आपलं खोबरं भाजून झालं आहे. त्यात आपण पूर्ण एक वाटीभर साखर घातली आहे. आपल्याला दोन वाटी घालायची आहे का, दोन वाटी घाला. ते आपल्याला रेकॉर्ड करता नाही आलं, कारण की त्यात जरा प्रॉब्लेम टाईप आला होता. <coughs> आणि गाईज, या व्हिडिओमध्ये जे झालं आहे ते तुम्हाला प्रॉपर दाखवता नाही आलं, पण काय ते ना काय झालं होतं, व्हिडिओला प्रॉब्लेम आला होता, व्हिडिओ काढायला मोबाईल स्विच ऑफ झाला होता, त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम आला. काय थोडंसं थोड्या वेळाने आम्हाला कंटिन्यू करावं लागलं. <clears throat> आणि गाईज, करता करता तर पूर्ण असं साखरेने होऊन जातो, खूप भारी लागतो. आणि एक सांगू का, हे चांगलं नुसतं स्टर होऊ द्यायचं, साखर चांगली वितळू द्यायची आपल्याला, एकदम एकदम पातळ असं, पातळ नाही होत ते, घट्टच होत असतं. अशा प्रकारे घट्ट नाही होत ते, अजून घट्ट होतं. ते व्हिडिओ काढायची राहिली, मी तुम्हाला सांगितलं. आत्ता आपण घेतलं हे दूध. <coughs> सॉरी गाईज, दुधाने अत्यंत मस्त लागतं. Try one time.
तर आता आपण हे मिक्स केलं आहे, मस्त मिक्स करून घेतलं आहे चांगल्यापैकी. सगळं दूध घट्ट होऊ द्यायचं आहे आपल्याला. तर बोलूया गाईज, आपल्या व्हिडिओ आपल्या चॅनलचे नाईंटी टू सबस्क्रायबर आहे, आपल्याला करायचे आहे हंड्रेड सबस्क्रायबर. हंड्रेड सबस्क्रायबरला आपण स्पेशल करूया, <coughs> काहीतरी मस्त असं भोग वगैरे बनवूया. मी तुम्हाला माझ्याकडं जर असेल काही दाखवायला तर ते दाखवेल, माझा फेस रिव्हील होईल तेव्हा सगळे मी तुम्हाला जानकारी देईल, माझ्याबद्दल सांगेल, इंट्रोड्यूस करेल माझ्याबद्दल. आपले हंड्रेड सबस्क्रायबर झाले तेव्हा. तर आता फक्त आठ सबस्क्रायबर बाकी आहे. आठ सबस्क्रायबर झाले की आपले हंड्रेड होताच आहे. तर नक्की सबस्क्राईब करा, अजून शेअर करा, लोकांना येतं ना शेअर करता, पण नक्की शेअर करा. आणि मी तुम्हाला सांगते सबस्क्राईब कसं करायचं. व्हिडिओच्या खाली <coughs> लाल किंवा ब्लॅक कलरचं एक बटन असेल, ते क्लिक करायला आणि ऑलवर क्लिक करा, त्यांनी तुम्हाला नोटिफिकेशनही भेटेल आणि व्हिडिओही पाहता येईल. <coughs> तर इथं तुम्ही बघू शकता आपली नारळाची वडीचं मिश्रण असं होत नसतं. हे व्हिडिओमध्ये अगोदर थोडी साखर घातल्यावरचं आहे, अजून साखर घातली की लई भारी बनतं. आता ते तुमच्यावर डिसाइडेड आहे, तुम्हाला एकदम असं एकदम गोड पाहिजे का असं मीडियम पाहिजे. <coughs> तर आता ह्याला आपण चांगलं साखरेला वितळू देऊया. आणि गाईज आत्ता किती लोवर चाललं आहे आपलं चॅनल, सगळ्यांनी वर आणायचं की नाही, मग त्यासाठी ट्राय करा, नुसतं ट्राय करा, सर्वांना टाका, जेणेकरून आपल्या चॅनलचे हे होईल. आणि तुम्हाला स्पेशल व्हिडिओ बघायची की नाही, मग त्यासाठी म्हणते की सगळ्यांना शेअर, लाईक अँड सबस्क्राईब करा. तर इथे मिक्स करून करून हे बघा असं झालं आहे. तर आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. हे खूप असं व्हाईट होतं. ते आपण तरी ते आपण बर्फीचं मिश्रण ताटात काढून घेतलं आहे. सर्व आपण ताटभर लावून घ्या, असं नाही बनत ते, लगेच सेट होतं गाईस. जर दोन वाटी तुम्ही फुल साखर घातली तर मस्त सेट होतो, लगेच सेट होतो.
मी तुम्हाला लास्टमध्ये फोटो दाखवते, तसं आपला बनला आहे, तुम्ही बघा. आणि थंबनेलला पण फोटो आहे तुम्हाला. आणि मला एक प्रश्न विचारायचा होता, तुम्हाला आवडतं का हो आमचे व्हिडिओज? आवडत असेल तर कमेंट नक्की करा. कमेंट खूप कमी येत आहे. आणि जर तुम्हाला एखादी गोष्ट बनवून ब बनवायला लावायची तर नक्की कमेंट करा, आम्ही बनवून दाखवेल. तर ह्याला आपण अर्धा ते थोडा वेळ सेट व्हायला ठेवूया. तर इथे आपली बर्फी झाली आहे, बघा किती मस्त दिसते. आवडली असेल तर like, share, subscribe. Bye bye.